खेडशिवापूर–खानापूर गटात शिवसेनेची ताकद दाखवणारे भव्य शक्तीप्रदर्शन. पुणे जिल्हा परिषद गट क्रमांक 42 खेडशिवापूर खानापूरमध्ये शिवसेनेच्या इच्छुक उमेदवार रुपालीताई रमेशबापू कोंडे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले. टू व्हीलर व फोर व्हीलर रॅलीला नागरिक, महिला व तरुणांचा मोठ्या संख्येने उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. ज्ञानप्रबोधिनी मैदान शिवापूर येथून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून रॅलीला सुरुवात झाली. भगवे झेंडे, जोरदार घोषणाबाजी आणि जल्लोषामुळे संपूर्ण परिसर शिवसेनामय झाला होता. खेडशिवापूर कोंढणपूर मार्गे सिंहगड घाटातून रॅली खानापूर भागात येताना लोकांना अक्षरशः या शक्ती प्रदर्शनाने अचंबित केले. यावेळी शिवसेना पुणे जिल्हा प्रमुख रमेशबापू कोंडे यांनी उपस्थितांचे स्वागत करत विकासाच्या मुद्द्यावर शिवसेनेलाच संधी देण्याचे आवाहन केले. मतदारांनीही रुपालीताई कोंडे यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला.
या ठिकाणी पुणे जिल्हा परिषदेचा 42 नंबरचा गट आहे खेडशिवापूर खानापूर. या मतदारसंघामध्ये पुणे शहराला लागून असलेला हा मतदारसंघ आहे. खडकवासल्याच्या दोन्ही बाजू आणि किल्ले सिंहगडाच्या दोन्ही बाजू असा हा मतदारसंघ आहे. आणि या मतदारसंघामध्ये महत्त्वाचा विषय आहे की रिंग रोड येतोय, त्याचप्रमाणे पुणे महानगरपालिकेमध्ये जी गावं गेलेली आहे त्या ठिकाणावरून आलेले उद्योग व्यवसाय या मतदारसंघामध्ये येत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी नवनवीन शैक्षणिक संकुलं या ठिकाणी येत आहेत आणि हा मतदारसंघ पुणे जिल्ह्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ आहे. त्यामुळं तरुणांना रोजगार या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. रिंग रोड आलेला आहे, पुणे विमानतळ अगदी 15 किलोमीटरवर आहे, त्यामुळं हा भाग अतिशय झपाट्यानं विकसित होतोय आणि या विकसित होत असणाऱ्या भागाला शेतकऱ्यांना, इथल्या कष्टकऱ्यांना बरोबर घेऊन या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणं हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून मग शैक्षणिक विकास असेल, या ठिकाणी सांस्कृतिक वारसा जपायचा विषय असेल किंवा या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी राखून त्यामध्ये उद्योग व्यवसाय उभे केले पाहिजेत, ही भूमिका शेतकऱ्यांपर्यंत पोचवायची आहे. या ठिकाणी महायुतीचं सरकार राज्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतंय. माझं या राज्यातील असणाऱ्या नेत्यांशी असणारे संबंध आणि त्या माध्यमातून या मतदारसंघाचा कायापालट करण्याची भूमिका, गुंजवणीचं पाणी आणण्यासाठी केलेला प्रयत्न आता यशस्वी झालेला आहे. पाईपलाईन झालेली आहे, त्या पाण्याचं वितरण आहे ते करायचं आहे. या ठिकाणी प्रत्येक शेवटच्या माणसापर्यंत शुद्ध पाणी, पिण्याचं पाणी पोचवायचं आहे. उद्योग व्यवसायासाठी गुंजवणीचं पाणी उपलब्ध करून द्यायचं आहे आणि हे अतिशय महत्त्वाचे प्रश्न या वर्ष 2 वर्षात मार्गी लागणार आहेत. आणि हे सगळे जर मार्गी लावायचं असेल तर एक सुसंस्कृत अभ्यासू नेतृत्व या मतदारसंघाला मिळालं पाहिजे. त्यामुळं रुपाली कोंडे यांच्या माध्यमातून हा विकासाचा चेहरा या मतदारसंघाला, या विकासाचा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी सक्षमपणे या निवडणुकीतून पुढे येतोय. आपण पाहताय या मतदारसंघातल्या आमजनतेमधून चांगला प्रतिसाद या उमेदवारांना आणि महायुतीच्या उमेदवारांना या ठिकाणी आहे. मला मनापासून वाटतं या मतदारसंघाचं मी यापूर्वी नेतृत्व केलेलं आहे आणि चांगलं काम करणाऱ्याच्या मागं खामठोकपणे उभा राहणारा मतदारसंघ आहे. त्यामुळं या निवडणुकीमध्ये नक्की बदल होईल आणि महायुतीचा उमेदवार मग एक जिल्हा परिषद दोन्ही पंचायत समिती या ठिकाणी निवडून येतील असं मला वाटतं.
आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? हम तुम्हारे साथ हैं.
पहिली भूमिका आमची कालपर्यंत
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे
महायुतीची चर्चा चालू आहे, चर्चा यशस्वी होईल आणि या ठिकाणी महायुती म्हणून आमचा पहिला प्रयत्न आहे आणि यदाकदाचित काही कारणांती जर महायुती नाही झाली तर शिवसेना म्हणून निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत. पण केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, त्यामुळं विकासाच्या दृष्टीने काही अडचण येणार नाही.
शासनापर्यंतच्या लाडक्या बहिणीच्या योजना आहेत ते सर्व तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवण्याचा शासनाने पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. तरी मी पण शिवगंगा खोऱ्यामध्ये काही महिलांच्या समस्या असतील किंवा महिलांची काही कामे असतील ती मी तळागाळातील महिलांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन आणि आपल्या शिवगंगा खोऱ्याचा नक्कीच विकास करेन, हेच एवढेच आव्हान आहे माझे.